समस्त गणेश भक्तांना सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं की आपल्याला माहीत आहे, देशभरामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याच धर्तीवर बेळगावमध्ये देखील मुंबई पुण्यानंतर बेळगावात खूप मोठ्या प्रमाणात बेळगावमध्ये उत्कृष्ट मूर्त्या, उत्कृष्ट देखावे साजरे केले जातात. त्या सर्व गणेश भक्तांना म्हणजे विनंती आहे की सर्वांनी प्रत्यक्ष येऊन या गणेश उत्सवाचा लाभ घ्यावा. आणखीन हा उत्सव शांततेने तसंच मोठ्या जल्लोषाने आपण सर्वजण मिळून साकार करावा. आणि गेले कित्येक वर्षापासून तरुण भारतच्या माध्यमातून हा लाईव्ह देखील सोहळा संपूर्ण दाखवला जातो. त्याचा देखील आपण बेळगावकरांनी देखील तसंच बेळगावपासून दूर दूर असलेले जे आपल्या परदेशात आहेत त्यांना देखील लाभ मिळतो. त्याबद्दल मी तरुण भारतचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.